तळासाठी दोन्ही हात वरती करून सर्वांडी गॅलरी मधले सर्व मान्यवर सर्व प्रेक्षक बाप ताळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत आदरणी पवार साहेबांचं आड घरी करूया सगळे सगळे महाराष्ट्राच्या सगळ्या दिले असून त्यांनी आयुष्याचा उमेदिसा काळात कुस्त दिला असे सगळे मान्यवर आज या ठिकाणी आहेत अशा कृष्णा देशात होतात पण महाराष्ट्राचा विचार केला गेले अनेक वर्ष विविध भागांनी या ठिकाणी ज्या दर्जाची स्पर्धा आयोजित केली अशी स्पर्धा कधी मुंबईला कधी पुण्याला कधी कोल्हापूरला या सगळ्या गावामध्ये लोकांना बघायला मिळतं पण यावेळेचं वैशिष्ट्य की कर्ज दानखेल मध्यासंघामध्ये एखेकांचा दुष्काळी भाग म्हणून ज्या भागाचा लौकिक होता त्या ठिकाणी या दर्जाची स्पर्धा आयोजित करणं ही काही साधी सोपी गोष्ट आणि त्या कर्तृत्व रोहित पवारांनी प्रस्तान तुमच्या सगळ्यांच्या साथीनं करून दाखवलं त्याबद्दल महाराष्ट्राच्या सगळ्या कृषी प्रेमकांच्या वतीनं रोहित पवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या संत त्याचं मी मला मनापासून अभिनंदन करतो महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र कृषी ये एक अत्यंत महत्वाची संघटना एकोणीसशे साठ साली महाराष्ट्राची निर्मिती झाली यश चव्हाण मुख्यमंत्री होते बाबासाहेब महोर कुस्तीगीर हंसेमवरच होते बाळासाहेब देसाई कुस्तीगीर हंसे पदाधिकारी होते

आम्ही लोकांनी बघितलं आता बघणारे पहिला तयार करण्याची दृष्टी असणारे नवीन नेतृत्व ठिकठिकाणी तयार झालं पाहिजे माझी खात्री आहे की त्यांच्या कष्टाने उत्सव पुस्तके हे महाराष्ट्रात तयार होतील आणि देशाचा अवकाशील देशाच्या बाहेरसुद्धा महाराष्ट्राचा नाव देखील वाढ होती आणि ते जर करायचं असेल तर आज या ठिकाणी जे आयोजन केलं असं आयोजन हे ठिकठिकाणी केलं पाहिजे आणि त्यासाठीच विविध पवारांनी पुढाकार घेतला हे अतिशय आनंदाची आणि समाधानाची वाट आपण काही कुस्त्या पाहिल्या आता अंतिम कुस्ती पाहण्याच्यासाठी आपण सगळे असू गेले आहोत त्यामुळे अधिक वेळ लागितला किंवा सगळ्यांचं अभिनंदन करतो पण कुस्ती चांगली झाली त्या फायद्यानंतर कुस्तीचं कसल याचं कौतुक तुम्ही लोकांनी या ठिकाणी गेलं कशा प्रकारचा विवाद इथे येऊन दिला नाही आणि कुस्तीचं जे स्पीड आहे ते तुम्ही लोकांनी जतन केलं त्याबद्दल किंवा सगळ्यांचं अंतकरणापासून अभिनंदन करतो आणि असा अधिक वेळ खरंजा अंतिम कुस्ती लवकरात लवकर सुरू करावी ही सूचना देतो आणि आपली रजा घेतो जय